Marathi सेलिब्रिटींमध्ये आता सगळ्यात महागडी गाडी कोणती अशी चढाओढ लागली आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही, कारण आता मराठी सेलिब्रिटी देखील एकापेक्षा एक महागड्या गाड्या घेऊ लागले आहेत. पण या सगळ्या चढाओढीमध्ये जिंकला आहे तो स्वप्निल जोशी. स्वप्निल जोशीने नुकतीच एक महागडी गाडी घेतली असून ह्या गाडीचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केले आहेत. ही गाडी मराठी सेलिब्रिटीमधील सगळ्यात महागडी गाडी असून ही गाडी घेण्यासाठी त्याच्या वडिलांनी त्यांना प्रोत्साहन दिल्याचे तो सांगतो. स्वप्नील जोशीकडे पूर्वी जॅगवार I-Pace ही गाडी होती. या गाडीची किंमत तब्बल 1 कोटी 12 लाख रुपये होती. या गाडीनंतर आता स्वप्नीलने मोठी झेप घेतली आहे. स्वप्नीलने चक्क Land Rover Range Rover Defender ही तब्बल 1 कोटी 57 लाखाची गाडी घेतली असून त्याची गाडी खूपच अलिशान आहे. या गाडीचे फोटो आणि व्हिडिओ त्याने शेअर केले असून त्यासोबत एक खास पोस्ट लिहिली आहे. त्या पोस्टमध्ये त्याने ही गाडी घेण्यासाठी माझ्या वडिलांनी मला प्रोत्साहन दिलं, त्यामुळेच मी ही गाडी घेतली असं म्हटलं आहे. त्याने या पोस्टमध्ये म्हटलं आहे की माझ्या वडिलांनी मला सांगितलं, तू मराठी चित्रपटसृष्टीतील एक मोठा नट आहेस, त्यामुळे तू महागडी गाडी खरेदी करू शकतोस. खरं तर हा विश्वास त्यांनीच माझ्या मनात निर्माण केला. त्यांचं हे पाठबळ असल्यानेच मी हे धाडस करू शकलो. स्वप्नीलची ही गाडी खूपच छान असल्याचे त्याचे फॅन्स त्याला कमेंटद्वारे सांगत आहे. एवढंच नव्हे तर मराठी चित्रपटसृष्टीतील इतर कलाकार देखील त्याचे भरभरून कौतुक करत आहेत. स्वप्नीलने आजवर मराठी चित्रपटसृष्टीत खूप चांगल्या भूमिका साकारल्या आहेत. त्याचे सगळेच चित्रपट हिट ठरले आहे. केवळ चित्रपटात नव्हे तर मालिकांमध्ये देखील त्याने खूप चांगल्या भूमिका साकारत प्रेक्षकांचे मन जिंकलं आहे. त्याने मराठी नव्हे तर हिंदीमध्ये देखील त्याचे एक स्थान निर्माण केले आहे. स्वप्नीलने एक बालकलाकारापासून त्याच्या कारकिर्दीची सुरुवात केली होती. आज त्याने मराठीतील चॉकलेट नट अशी स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. स्वप्नीलला त्याच्या या नव्या गाडीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. यांसारखेच व्हिडिओ पाहण्यासाठी P Square Marathi ला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.